मध्ये हजर राहायचंय.
जे कुस्तीबद्दल माहिती देणारे माईक मधून जे सूत्रसंचालन करतात त्यांना विनंती आहे.
दुहेरी पटाची पकड करण्याचा प्रयत्न, परंतु त्यातनं बचाव.
घनश्याम होळे नागपूर लाल कास्टूममध्ये या. बालाजी बेले हिंगोली निळ्या कास्टूममध्ये.
कुस्ती कुस्तीबद्दल माहिती देणारा कोण आहे? सूत्रसंचालन कोणाच्या हातात माईक आहे?
बोला.
त्यांना विनंती आहे की नगरचे जे मल्ल असतील, अहिल्यानगर म्हणा,
Okay okay okay.
Ahilyanagar.
Step out आणि पुन्हा सदगीरला एक गुण. गुण फलक एक दोन.
घनश्याम होळे नागपूर पहिला पुकार. बालाजी बेले हिंगोली पहिला पुकार.
प्रदीप माघारे हिंगोली पहिला पुकार.
आता विशालला एक गुण. स्टेप आउट, झोनच्या बाहेर.
माईक चालू आहे.
दोन दोन, बराबर का मुकाबला.
प्रदीप माघारे लाल पट्टी दुसरा पुकार.
लाल दोन, निळा दोन. अद्यापही कुस्तीचं दीड मिनिट बाकी आहे.
बालाजी बेले हिंगोली दुसरा पुकार. हिंगोली टीम मॅनेजर नोंद घ्या.
दुहेरी पटाचा प्रयत्न आणि कुस्ती आखाड्याच्या बरोबर.
प्रदीप माघारे हिंगोली
सरपंचांची नोंद चार गुणांची.
दुसरा पुकार.
सहा दोन. कुस्तीचा बदलता गुणफलक, लाल सहा, निळा दोन.
बालाजी बेले हिंगोली तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद.
जरा शांतता घ्या, शांतता घ्या. सुंदर कुस्ती चालू आहे.
घनश्याम होळे यांना पुढे
दोघांची भरपूर दमछाक झालेली आहे,
प्रदीप माघारे हिंगोली लाल पट्टी तिसरा.
परंतु आक्रमण तेवढ्याच तडफेने करतायत.
आदित्य कांबळे धाराशिव लाल कास्टूममध्ये या. अभिजित भोईर पुणे जिल्हा निळा कास्टूममध्ये या.
प्रदीप माघारे हिंगोली
अखेरचे पंचेचाळीस सेकंद.
दुसरा पुकार.
मार्गदर्शक
आदित्य कांबळे धाराशिव आणि अभिजित भोईर पुणे जिल्हा.
कुस्तीगीरांना प्रोत्साहित करतायत. वेळ कोणासाठी थांबत नाही. अखेरचे तीस सेकंद. सरपंचांचा इशारा, पैलवान कुस्ती करा, कुस्तीची टाळाटाळ करू नका, समज देत आहेत.
प्रदीप माघारे हिंगोली तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे पुढे चाल देण्यात येत आहे.
जे रॅम्प मध्ये उभे असणारे सर्वांनी खाली उभे राहे. रॅम्प मध्ये कुणी उभं राहू नये. रॅम्प सर्वांनी मोकळा करा, ही नम्र विनंती आहे सर्वांना. रॅम्प मध्ये कुणीही उभे राहू नये.
साल्तो मारण्याच्या प्रयत्नात सदगीर पैलवान धोकादायक स्थितीत गेले होते.
रॅम्प मध्ये उभं राहणाऱ्याला सर्वांना नम्र विनंती आहे.
प्रकाशला दोन गुण. कुस्तीचा गुणफलक आठ दोन. अखेरचे काही सेकंद.
आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये गुणाधिक्यावर प्रकाश उर्फ विशाल बनकरचा एक निर्णायक विजय.
बीड जिल्ह्याचे उपाध्यक्ष डॉक्टर शिवाजी मिसाळ, रोशनभाई ताकद पुणे यांचे
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बनकर सोलापूर लाल
पुढची कुस्ती घ्या.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सहर्ष स्वागत आहे.
पट्टी विजय.
तसेच राजू नाना ताकद, हरिभाऊ येलदंडी.
ब्याण्णव किलो वजन गट विश्वचरण सोलंकर सोलापूर लाल पट्टी आणि शुभम वरखडे रायगड निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती.
युवराज चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी. संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये या महाराष्ट्र केसरी माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
अनिकेत मडवी कल्याण लाल कास्टूममध्ये या.
हा
अश्विन खनके चंद्रपूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती आपली कुस्ती होणार आहे.
एक अटीतटीची लढत चालू होते. विश्वचरण सोलंकर सोलापूर लाल पट्टीमध्ये आणि शुभम वरकडे रायगड निळ्या पट्टीमध्ये.
बंडू येवले, बंडू येवले माईकडे या ताबडतोब. बंडू येवले.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गटातील
महाराष्ट्र केसरी सलग आठ कुस्त्या घेऊन टाका.
तिसऱ्या क्रमांक
कोच एकच कोणी तर राहील रेडच्या तिथले पाठीमागा सरा थोडं आणि कोच प्रॉपर किट मध्ये यायचं आपण.
यानंतर मॅटवर महाराष्ट्र केसरी गादी विभाग वैभव आणि परभणी रेड कास्ट्यूम विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवान तयारी करून मॅट क्रमांक दोनच्या जवळ या.
उदयसिंह खांडेकर, आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकडे भेटा.
चालू कुस्ती विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी विरुद्ध अनिकेत मंगडे पुणे जिल्हा निळी पट्टी आपण तयार राहायचा आहे.
उदयसिंह खांडेकर,
महाराष्ट्र केसरी माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गटातील तृतीय क्रमांकाची कुस्ती लागेल. प्रमोद काळे जालना लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि नाथा पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. माती आखाडा क्रमांक एक वरती.
उदयसिंह खांडेकर आपल्यावरती ऑब्जेक्शन आलेले आहे, कृपया माईकशी संपर्क करा.
Medical team, medical officer mat क्रमांक एक वरती या. मेडिकल ऑफिसर
बंडू येवले, बंडू येवले.
मराठा केसरीचं काहीच येत नाही तू लोकांना. कुठे आहे मराठा केसरीचं? दाखव मला. एकोणऐंशी किलो दिलंय.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाचे या फेरीतले सर्व कुस्त्या होणार आहेत.
इथे.
यानंतर हॅलो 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 वैभव माने विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ.
असं नको करू, तू सगळ्यांसाठी काम करतो.
त्यानंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड काशोम विरुद्ध रामचंद्र कांबळे सोलापूर ब्ल्यू काशोम. सागर खरात सोलापूर रेड काशोम विरुद्ध प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड ब्ल्यू काशोम. सुशांत तांबुळकर कोल्हापूर रेड काशोम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू काशोम.
शिवनेरी तालमीचे वस्ताद वाघमारे या ठिकाणी आले. त्यांचंही
वर्ध्याचे उदयसिंह खांडेकर महाराष्ट्र.
सहर्ष असं स्वागत करतो.